नमस्कार मित्र, आणीबाणी लादणाऱ्या पंतप्रधान इंदिरा गांधी एवढीच ओळख त्यांची जनमानसात किंवा तरुणात व्हायला नको. खरं तर BJP सत्तेवर आली तेव्हापासून दरवर्षी ते आणीबाणी ज्या दिवशी लावण्यात आली तो दिवस काळा दिवस म्हणून पाळतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने ते काँग्रेसवर आणि इंदिराजीवर टीका करतात. अर्थात इंदिराजींनी आणीबाणी लादून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशावर फार मोठी आपत्ती आणली होती आणि एखादा सत्ताधीश कसा मगरूर आणि कुणालाही न जुमानणारा, स्वतःलाच बादशाह म्हणणारा किंवा मी म्हणजेच देश अशी समज असणारा जेव्हा होतो तेव्हा अशा चुका त्यांच्याकडनं होतात आणि ती चूक इंदिराजींनी त्या काळात केली. मुळात त्यांना सुप्रीम हायकोर्टाने त्यांचा निकाल चुकीचा आहे आणि त्या पराजित झालेल्या आहेत असं जेव्हा अलाहाबाद हायकोर्टने सांगितलं, त्यानंतर सत्ता टिकवण्यासाठी त्यांनी देशात अराजक माजवण्यात येत आहे, कारण रेल्वेचा संप, तरुणांचं आंदोलन असे प्रकार तेव्हा सुरू झाले आणि मग देश असुरक्षित होईल, देशावर परचिक्र आलं अशा पद्धतीचं एक लोकांना भीती दाखवली आणि आणीबाणी लादली आणि सगळे अधिकार त्यांच्याकडे घेतले. आणीबाणीचे ते 20 महिने अशा पद्धतीने भारतात पत्रकार, विद्वान, अभ्यासू, टीकाकार, विरोधी पक्ष नेते, पक्षाचे कार्यकर्ते सगळ्यांना फार मोठ्या प्रमाणात त्रास झाला. त्यांना जेल झाली, त्यांना मारहाण झाली, त्यांची मुस्काटदाबी झाली. तेव्हापासनं इंदिरा गांधींनी जे लावलेली आणीबाणी आहे त्यावर विरोधी पक्ष विशेष BJP दरवर्षी टीका करतो. खरं तर इंदिराजींनी ती चुकी केली आणि त्यामुळे त्यांच्यावर टीका होणं रास्त आहे, ते चुकीचं नाही. कारण आज राहुल गांधी जरी घटनेची प्रत घेऊन गावोगावी फिरतात आणि प्रत्येक भाषणात ती दाखवतात, पण त्यांच्याच आजीने हा सगळा पराक्रम केलेला होता. तेव्हा मित्र हो, BJP करतं हे फारसं चुकीचं नाही, पण एक साधारण भीती अशी वाटते की आजच्या तरुण वर्गाला, कारण 50 वर्षापूर्वी इंदिराजींनी आणीबाणी लादली आणि आताचा जो तरुण वर्ग आहे त्यांना इंदिराजींचा इतिहास, इंदिरा गांधीचं व्यक्तिमत्व काही माहिती नाही. तेव्हा ते असं समज करून घेतील की इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली तेव्हा इंदिरा गांधी फार वाईट पंतप्रधान होत्या. पण मित्र हो, तसं नाही. एखादी व्यक्तीने एखादी गोष्ट चुकीची केली म्हणजेच त्याचं मागचं जे काम असेल, त्यांनी ज्या चांगल्या गोष्टी देशासाठी केल्या असतील त्या एकदम पुसल्या जायला नको आणि मग ते त्यांच्यावर अन्याय करणार होईल, कारण मग ते खरं इतिहासाचं मूल्यमापन होणार नाही. तेव्हा मित्र, एक इंदिराजींचा कामाचा जो सपाटा होता तो खूप चांगला होता. त्या एक भक्कम खंबीर अशा नेत्या होत्या आणि त्यांच्या काळात अमेरिकेपासून जगभर भारताचा दबदबा निर्माण झाला. कारण नेहरूंचा काळ हा भारताचा जडणघडणीचा काळ होता. त्यांच्याकडे खूप समस्या होत्या. भारत नुकताच स्वतंत्र झालेला होता. तेव्हा इथली गरिबी, इथली बेरोजगारी, इथले धार्मिक वादविवाद, इथली जातीयता आणि इथले रस्ते, पाणी या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं होतं. चांगल्या चांगल्या संस्था उभ्या करणं गरजेचं होतं. चांगल्या कंपन्या उभ्या करणं गरजेचं होतं आणि एक भारताला इन्फ्रास्ट्रक्चर देण्याचं काम नेहरूंनी केलं आणि हा देश स्थिर स्थावर केला. हा देश शांतताप्रिय कसा राहील, युद्ध फारसे करे होणार नाहीत आणि समाजाचा कसा विकास होईल ही भूमिका त्यांची होती. त्यानंतर इंदिराजी आल्या, त्यांना नेहरूंचा ह्या चांगल्या चांगल्या गोष्टींचा फायदा झाला आणि त्यांनीही उत्तम उत्तम काम करण्याचा प्रयत्न केला. मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी बँकेचं राष्ट्रीयकरण केलं आणि सामान्य माणसाला खेडोपाडी ते बँकेच्या शाखा उघडल्या गेल्या. त्याचा लाभ ग्रामीण भागातसुद्धा झाला. आणि विशेष म्हणजे पंजाबमध्ये जी भिंद्रनवाला आणि त्यांच्यासोबतच्या लोकांची, त्या पक्षाची, त्या ग्रुपची जी मोठ्या प्रमाणात दहशत होती आणि खलिस्तानची मागणी करणारे हे लोक तेव्हा मोठ्या प्रमाणात देशात जाळपोळ आणि वेगवेगळ्या ठिकाणी खून खराबा करत होते. पंजाब रोज पेटून उठत होता. अशा वेळेस भिंद्रनवाला याचा खात्मा करण्याचं काम इंदिराजींनी केलं आणि देश त्यांच्यापासून मुक्त केला आणि खलिस्तान चळवळ मोडीत निघाली. त्याबद्दल त्यांना त्याच शिखांनी गोळ्या घातल्या. हा इतिहास तुम्हा आम्हाला माहिती असेल. तेव्हा मित्र हो, हा देश अखंड ठेवण्यासाठी त्यांनी हे काम केलंच. त्याचबरोबर पाकिस्तानचे दोन तुकडेसुद्धा त्यांच्याच काळात झाले. त्यावेळेस बांगलादेश जेव्हा स्वतंत्र झाला आणि संसद जेव्हा अधिवेशन सुरू झालं तेव्हा अटलजी विरोधी पक्षात म्हणजे BJPकडे असतानासुद्धा त्यांनी इंदिराजींना आयर्न लेडी किंवा दुर्गा असं म्हटलेलं आपण इतिहासात बघितलेले आहे. तसंच ज्या मोठ्या प्रमाणात श्रीमंत लोकांकडे जमिनी होत्या त्या जमिनी गरिबांना मिळाव्या यासाठी त्यांनी कसेल त्याची जमीन राहील त्यांचं घर असा एक चांगला कायदा केला आणि त्या कायद्याचा फायदा सगळ्यात महत्त्वाचं इथल्या सामान्य माणसाला, इथल्या गरिबाला, इथल्या भूमिहीन शेतकऱ्याला झाला. तेव्हा मित्रहो, इंदिराजींच्या 16-17 वर्षाच्या काळात खूप चांगली कामं झाली. भारत भक्कमपणे उभा राहिला. त्यानंतर इंदिराजींच्या काळातच अणुबॉम्बसुद्धा बनवण्यात आला आणि त्यांची टेस्ट घेण्यात आली. तेव्हा हा देश भक्कमपणे कसा उभा राहील यासाठी आणि वेगवेगळ्या संस्था कशा कामाला लागतील आणि ह्या देशातली कशी गरिबी हटेल यासाठी इंदिराजींनी खूप चांगलं काम केलं. तेव्हा आज जरी विरोधी पक्ष किंवा बाकीचे लोक त्यांच्यावर आणीबाणी लादणारी इंदिरा गांधी म्हणून टीका करत असतील आणि ती रास्त असेल, पण तेवढी त्यांची ओळख राहू नये एवढंच मला म्हणायचं आहे. नमस्कार.